Lions Club of Sinnar City व एस एम बी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत शहरातील रामनगरी परिसरातील लायन्स क्लबच्या हॉलमध्ये गरजू व गरीब रुग्णांसाठी भव्य सर्व रोग निदान व मोफत उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने गरजूंनी आपला सहभाग नोंदवत या संधीचा लाभ घेतला. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या माध्यमातून नेहमी असे समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येत असतात. यावेळी अनेक तज्ज्ञांनी विविध आजारांवरची लक्षणे याबाबत मार्गदर्शन केले. या उपक्रमासाठी एस एम बी टीचे सुप्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर शंतनू चंद्रशेखर, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्युली डेरे, डॉक्टर साक्षी तसेच नर्स शबनम आणि रोहिणी सिस्टर्स यांनी शंभरहून अधिक रुग्णांची मोफत तपासणी केली. या शिबिरात रक्तदाब, साखर तपासणी, कार्डिओग्राम आणि तपासणी सल्ला मोफत देण्यात आला. तसेच ज्या रुग्णांना अधिकच्या तपासण्या जसे अँजिओग्राफी ह्या तपासण्या मोफत करण्यात आल्या आणि ज्या रुग्णांना तपासणीअंती काही मोठ्या आजाराचे निदान झाले तर त्या व्यक्तीला P M J A Y आणि M J P J A Y या सरकारी योजनांच्या अंमलबजावणीतून मोफत वैद्यकीय उपचार करण्यात येणार आहे. तसेच सोमवारी रुग्णांना येण्या जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. एस एम बी टीचे कॅम्प कोऑर्डिनेटर संतोष भोसले यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लायन्स ट्रस्टचे माजी अध्यक्ष हेमंत नाना वाजे, लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष बबन वाजे, सचिव जयवंत काळे, खजिनदार प्रशांत शिंदे, डॉक्टर विष्णू अत्रे, संजय सानप, मनीष गुजराती, सोपान परदेशी, डॉक्टर विजय लोहारकर आणि प्रकल्प प्रमुख डॉक्टर प्रशांत गाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत गाडे. आज Lions Club of Sinnar City आणि S M B T hospital Dhamangaon यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत हृदयरोग निदान आणि मूत्ररोग विकार याचे विशेष शिबिराचे आयोजन केलेले आहे. आपण S M B T hospital आणि लायन्स क्लबतर्फे ऑलमोस्ट दोन हजार अठरापासून अनेकदाच दर महिन्याला एक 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 किंवा दोन अशी शिबिरं आयोजित करत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर आयोजित करून आपण लोकांच्या आरोग्यासाठी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. या आजच्या शिबिरामध्ये आपण रुग्णांची मोफत हृदयरोग तपासणी करणार आहोत. यामध्ये आपण मोफत ई सी जी करणार आहोत, त्याच्यानंतर मोफत रक्तशर्करा म्हणजेच blood sugar level V S L तपासणी करणार आहोत. तसेच त्यांच्या बी पी पण चेक करणार आहोत. या दरम्यान जर काही आपल्याला आढळले रुग्णामध्ये तर ह्या शिबिरासाठी शिबिरात जे काही रुग्ण रुग्णामध्ये जर काही आपल्याला आढळले तर आपण ह्या पेशंटला एस एम बी टी येथे मोफत नेऊन त्यांच्यावर उपचार करणार आहोत. तसेच पुढील काही तपासण्या जसे हृदयाची सोनोग्राफी असते, टू डी इको ही जर ही त्याच्यानंतर अँजिओग्राफी आणि गरज पडल्यास अँजिओप्लास्टी आणि बायपास या शस्त्रक्रिया देखील आपण एम पी जे वाय आणि पी जी एम जे वाय या योजनेच्या अंतर्गत मोफत करणार आहोत. तरी मला माझी सर्व सिन्नरकरांना नम्र नम्र विनंती आहे की आपण ज्या ज्या वेळेस लायन्स क्लब आणि S M B T hospital हे ज्या ज्या वेळेस मोफत रोगनिदान शिबिर वेगवेगळ्या प्रकारचे आयोजित करतील, तर त्या त्यावेळेस आपल्या सर्व सिन्नरकरांनी त्याचा लाभ घ्यावा आणि या सेवेचा, या संधीचा फायदा घ्यावा. आपण शिबिरं जे उद्देश करत आपण जे शिबिरं आयोजित करत असतो, तर त्याचा प्रामुख्याने उद्देश हा आहे की आपल्याला बऱ्याच वेळेस शरीर लक्षणं सांगत असते, आपल्याला बऱ्याच वेळेस आजाराचे आधी लक्षणं दिसतात, परंतु आपण सोयीस्कर दुर्लक्ष करतो किंवा बऱ्याच वेळेस आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने आपण या आजारांकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे उशीर झाल्यामुळे आजाराची तीव्रता वाढते, आजाराची गुंतागुंत वाढते आणि कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. यामुळे पेशंटला आणि पेशंटच्या पूर्ण फॅमिलीला मोठ्या आर्थिक संकटाला तसेच जीवाला धोका पोचण्याच्यापर्यंत वेळ येऊ शकते. ही परिस्थिती अशी उद्भवू नये म्हणून वेळेत निदान करणं आणि वेळेत निदान होणं, वेळेत उपचार होणं हे गरजेचं असतं. आपले जे होम आपले जे S M B T hospital आणि लायन्स क्लबतर्फे आपण जे संयुक्त विद्यमाने जे शिबिर आयोजित करत असतो, त्याचे महत्त्वाचे कारण हेच आहे की लोकांमध्ये यासाठी या संदर्भात जनजागृती व्हावी आणि अशा प्रकारे आपण जे आजार आहेत ते लवकरात लवकर त्यांचं निदान होऊन त्यांच्यावर लोकांसाठी वेळेत आणि कमी खर्चामध्ये लवकरात लवकर उपचार व्हावे.
आज Lions Club of Sinnar City आणि S M B T hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. लायन्स क्लब हे वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे रोगनिदान शिबिरे, सामाजिक इतर सामाजिक सेवाकार्य करत असते आणि लायन्स क्लब ही संस्था सगळी जागतिक संस्था आहे. या संस्थ या आम्ही जे म्हणजे शालेय उपयोगी साहित्य समाजात वेगवेगळे आम्हाला जिथून काही मागणी येईल तिथे आम्ही सेवाकार्य करतो आणि आज आम्ही लायन्स क्लबतर्फे हा जो आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.